कधी सुधारणार तुम्ही मला कळत नाही मी तुम्हाला आता बोलवण्याचं चा, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्याकडे आता शारदाश्रम महाविद्यालयाचे पालक मायकडे आले होते आणि आता त्यांच्या शाळेला एक नोटीस आली आणि पहिली ते चौथी च्या सर्व शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी म्हणून त्यांनी सरकारने निवडणूक आयोग आणि महानगरपालिका आयुक्त यांनी त्यांना बोलवून घेण्यात आलंय किती काळासाठी किती वेळेसाठी याच्या काही मर्यादा तरी दिलेल्या नाहीत हे शिक्षक काढून घेतल्यानंतर त्या मुलांना शिकवणार कोण आहे याची कोणतीही व्यवस्था नाही आणि आत्ता माझ्या हातात जो पेपर आला त्याच्यानुसार साधारणपणे मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई महानगरपालिकेत मुंबई शहरात साधारणपणे चार हजार एकशे छत्तीस शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी म्हणून बाहेर काढण्यात येते एवढे जर शिक्षक आता बाहेर काढले गेले तर त्या मुलांना शिकवणार कोण कौना आहे याची कोणतीही व्यवस्था नाही मला पहिला प्रश्न पडतो निवडणूक आयोग पाच वर्ष काय करत असत जर दरवर्षी जर तुम्ही निवडणुका आल्यानंतर जर समजा असल्या प्रकारच्या जर गोष्टी घाई गडबडीत जर करणार असाल तर निवडणूक आयोगाचं काम काय असतं पाच वर्ष असल्या प्रकारच्या कुठच्याही अरेंजमेंट्स असल्या प्रकारची कोणतीही लोक ते तयार का नाही करत आयत्या वेळेला या शाळांवरती हा हे दडपण का आणतात आणि त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे त्यांनी हे वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे जिल्हाधिकाऱ्यांचं आणि ह्यांचं कोण तुमचे निवडणूक आयोग आणि महानगरपालिका आयुक्त सर्व निरीक्षक शाळा प्रशासकीय अधिकारी अधीक्षक हे सगळे शाळांमधले उपशिक्षणाधिकारी यांनी सोबतच्या येथील कर्मचाऱ्यांना सदर हे आदेश अवगत होतील व त्यानुसार संबंधित कर्मचारी उद्या दहा वाजता संबंधित निवडणूक कार्यालयात हजर होतील याची दक्षता घ्यावी अन्यथा संपूर्ण जबाबदारी निवडणूक कार्यालयाच्या दहा वाजता हजर व्हावे हजर न होणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल म्हणजे या शिक्षकांवरती शिस्तभंगाची कारवाई सरकार करणार मला असं वाटतं की हे निवडणूक आयोगावरती शिस्तभंगाची कारवाई का नाही करत निवडणूक आयोग पाच वर्ष काय करत असतो या देशात निवडणुका येणार हे काय माहीत नव्हतं का अचानक निवडणुका आल्यात का जर निवडणुका दर पाच वर्षानंतर येतात लोकसभेच्या येतात विधानसभेच्या येतात तुमच्या महानगरपालिकेच्या येतात तुमची यंत्रणा तयार नको का दर वेळेला आपलं काहीतरी नवीन काहीतरी बाहेर काढायचं आणि वाद निर्माण करायचे ह्याची काय आवश्यकता आहे का आता हे ओझ त्या मुलांचा काय दोष आणि शिक्षक हे काय म्हणजे यांच्या निवडणुकीच्या कामं करण्यासाठी म्हणून आलेत का शिक्षक शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आलेत आज मी आज आता मी आमच्या पक्षाच्या नेत्यांशी बोलून उद्या आमची बैठक आहे सकाळी आमचे लोक निवडणूक आयोगाशी तातडीने बैठक मॅ बोलून घेतील त्यांची अपॉइंटमेंट घेतील त्यांच्याशी बोलून घेतील आणि माझी त्याच्यानंतर माझी शिक्षकांना विनंती असेल कुठेही तुम्ही रुजवू नका तुम्ही विद्यार्थ्यांवरती लक्ष द्या विद्यार्थी घडवणं हे शिक्षकांचं काम आहे निवडणुकीचे काहीतरी कामं करत बसणं हे काही शिक्षकांचं काम नव्हे त्याच्यामुळे त्याची यंत्रणा निवडणूक आयोगाने आयुक्तांनी कोणी जे असतील त्यांनी त्याची निवडणूक निवडणुकीची तयारी करावी लोक नवीन त्यांनी नियुक्त करावेत त्यांना प्रशिक्षण द्यावं परंतु या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे रुजू होऊ नयेत आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते त्याच्यामुळे लवकरच या निवडणूक आयोगाबरोबर आमची बैठक होईल आमचे नेते जातील त्यांच्याशी बोलणी करतील आणि त्याच्यानंतर पुढचं जे काय असेल ते मी आपल्याशी संबंधित विषय बोलेन ठीक आहे धन्यवाद कोर्टाची ऑर्डर त्याच्यामध्ये आलेली आहे कोर्टाने असं दिलेलं आहे की निवडणुकीसाठी म्हणून त्यांनी जो ह्यांनी जो अर्ज केलेला आहे या लोकांनी निवडणूक आयोग आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं सांगितलं की तीन दिवस ट्रेनिंगसाठी आणि दोन दिवस पोलिंगसाठी एवढ्याच फक्त आम्ही परवानगी देऊ अन्यथा बाकीची परवानगी दिली जाणार नाही म्हणजे कोर्टाचा पण आदेश आहे हा पण हे आत्तापासून लोकांना सांगतात की रुजू व्हा आणि तीन तीन महिने यांना पुढे शिक्षक यांना हवेत कशासाठी हवेत त्याच्यामुळे निवडणूक आयोगाशी आयुक्तांशी बोल चर्चा करू आणि त्याच्यानंतर मी आपल्याला पुढे काय करायचं सांगेन ए बस रे बाबा आणि त्यामुळे तो प्रश्न पुन्हा एकदा म्हणूनच आम्ही जाऊन विचारूच ना निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही पाच वर्ष काय करता निवडणूक आयोगाला असं काय काम असतं निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो बरोबर आहे तो तर पाच वर्ष तिकडेच असतो ना तो काय करतो यांना पाच वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही तुम्ही बोजा टाकताय या लोकांवरती ही कुठची पद्धत तुम्हाला माणसाने उभी करता येत बरं ही काय पहिली निवडणूक आहे का, का देशातली किंवा आता आम्हाला समजतच नाहीये किती लागणार आहेत लोक आणि काय लागणार लोक इतक्या निवडणुका झाल्या तुम्हाला किती माणसं लागतात कशाला माणसं लागतात केव्हा माणसं लागतात सगळं तुम्हाला माहिती आहे आणि कडक कारवाई केली जाईल अरे मला असं वाटतं निवडणूक आयोगावरती कडक कारवाई केली पाहिजे पाच वर्ष झोपा काढता आणि निवडणुकीच्या तोंडावरती जागे होता आणि तिथं काम काय असतं ना देखिये निवट इलेक्शन तो कमिश्नर जो है वो सिर्फ मुंबई के लिए नहीं है महाराष्ट्र के लिए है तो बात तो महाराष्ट्र की होगी मेरे हाथ में अभी जो पर्ची आई है वो मुंबई की है लेकिन बाकी जगहों से भी वहां पे जो शिक्षक हैं उनको भी यही नोटिस गई होगी तो सारी चीजों के बारे में बात होगी चेक करूंगी संगीत

हा विषय राज्याचा नाहीच आहे हा केंद्रातला विषय आहे सुप्रीम कोर्टातला विषय आहे मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाही हे सगळं झुलवलं जाते भुलवलं जाते बरं का यातनं आधार काही लागणार नाही मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून बरोबर की नाही ठीक आहे The new art.